निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी काही मित्र सोळा जुलै रोजी मुंबई येथून रायगडकडे निघाले. यामध्ये प्रसिद्ध इंस्टाग्राम सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर असलेली अन्वी कामदार होती. सगळेजण अगदी आनंदित होते. निसर्गाचा आनंद घेत घेत ते डेस्टिनेशनपर्यंत पोहोचले. कुंभे या ठिकाणी आल्यावर सर्वांनी फोटोग्राफी केली, व्हिडिओ बनवले, रीलसाठी अवनीनं पोज दिली. सर्वजण खूप आनंदात असताना अचानक सर्वांना एक मोठा धक्का बसला. अवनी शेजारीच असणाऱ्या सुळक्यावरून पाय घसरून तीनशे फूट खोल दरीत पडली. सर्वजण भयभीत झाले. अनेकांनी मदतीसाठी टाहो फोडला. तात्काळ पोलीस मदतीला धावले. ट्रेकर्सच्या टीम मदतीला धावल्या, मात्र नियतीनं डाव साधला. तीनशे फूट उंचावरून पडूनही अवनी जिवंत होती. ती शब्दाला प्रतिसाद देत होती, मात्र शर्थीचे प्रयत्न अपयशी ठरले आणि त्रि आणि तिची प्राणज्योत मालवली. माणगाव उपजिल्हा रुग्णालयामध्ये ती मृत असल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं आणि क्षणात होत्याचं नव्हतं झालं. जगाला कवेत करणारी मानसी धरणी मातेच्या उदरात विसावली. जगाला कवेत करणारी ती धरणी मातेच्या उदरात विसावली. खूप उमेदीने जीवन जगणारी केवळ सत्तावीस वर्षीय तरुणी जगभरातील अनेक रील्समुळे प्रसिद्धीच्या झोतात आली होती. सोशल मीडियावर तिचे लाखो फॉलोअर्स होते. मात्र अचानक तिने जगाचा निरोप घेतल्याने हळहळ व्यक्त होत आहे.
येस, एका लाईन मध्ये पुल होऊ दे.
अवनीच्या मृत्यूने प्रशासनाला जाग आली असून धबधब्यावर जाणाऱ्या पर्यटनप्रेमींवर कठोर कारवाई आता केली जाणार आहे, असे आदेश शासनाकडून देण्यात आले आहेत.
नमस्कार. कुंभे धबधबा मानगाव या ठिकाणी अन्वी कामदार या तरुणीचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. रायगड जिल्ह्यामध्ये अनेक धबधबे, नद्या ओसांडून वाहत आहेत. अनेक तरुण तरुणी ट्रेकर्स या ठिकाणी येऊन साहसी किंवा काही ॲडव्हेंचरस असे काही स्टंट करण्याच्या नादात असतात आणि त्यामध्ये अशा काही अनर्थ घटना घडतात. त्यासाठी रायगड पोलिसांच्या वतीनं प्रतिबंधक आदेश जारी करण्यात आलेले आहेत. याचं आपण सर्वांनी पालन करावं अशी आपल्याला विनंती करण्यात येत आहे आणि याचं जर उल्लंघन केलं तर कठोर कारवाई करण्यात येईल, याची आपण दखल घ्यावी. जय हिंद.